हा आम्ही आनंदाने साजरा करतो. स सगळे मग आमचे मुलं सगळे लाकडं बिकडं जमा करतात. होळी संध्याकाळी पेटवतात. सगळे बाया लोक येतात आणि ते तिथे मग नारळ, होळीला नारळ वाहतात. मग चांगल्या प्रकारचा उत्सव असतो. प्रत्येक एकदम चांगला उत्सव, एकदम आनंदाचा सण आहे आमचा तो होळी.
पण फराह खानचं म्हणणं आहे की हे टपोरी लोकांचा सण आहे.
आणि आता टपोरी लोकांचं काय, त्यांच्या टपोरीचं असं नाही, कसं असतं, दुसरा दिवस सण कसा असतो तो धुलोड म्हणतात त्याला. ती धुलोड कशी असते, मग पिणं खाणं वगैरे चालतंच ना, पोरांचं पिणं खाणं चालणारच ना. मग आपण त्यांना रोखू शकत नाही, कधी मुलांना रोखू शकतो. ते आता एका वर्षातून एक सण येतो तो, आहे की नाही? मग त्याच्यामध्ये कुणाचे पालखी वगैरे निघतात, कुठे काय आनंद असतो, कोणी वाजवतंय, कोणी काय करतोय, धमालच असती ना, आहे की नाही? आणि त्यांनी सरकारने पण त्याला अनुमोदन दिलंय की बाबा हा सण साजरा करा चांगला.
नाही नाही, असं काय नाही असतो. हे म्हणजे इथे इकडच्या लोकांचा हाय सण, ते लोक मानतात म्हणून.
आणि ती बोलते टपोरी लोकांचा सण आहे.
नाही नाही, असं काय नाही. इथे सगळं काय म्हणतात, इथे सगळं खेळतात, आम्ही पण खेळतो. असं काय नाही की छापरी लोकांचा इथं, असं काय नाही.